यांच्या आंदोलनाला यश आलं पाटलांच्या सर्व मागण्या मान्य करून सरसकट मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गात समावेश करण्याचे शासनाने मान्य केले परभणी जिल्ह्यातील प्रत्येक गावात शहरात फटाके फोडून लाडू पेढे खाऊ घालण्यात आले मानवत शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून सकल मराठा समाजाच्या वतीने लाडू वाटप करण्यात आले मोठ्या संख्येने आझाद मैदानावर जात होता ही सुनामी पाहून सरकारला कुठंतरी जाग आली आणि सरकारने आज त्या कार्ड मराठा भारतीय शासनाने राजपत्र काढून मराठा आरक्षण पी डी चालत आलं जडा त्याला कुठंतरी न्याय देण्याचं काम आज मनोहर लाखे पाटील यांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि हे निवडणूक पुढे न ठेवता डोळ्यासमोर डोळ्यासमोरनं ठेवता कुठंतरी मना मराठांची सुनामी पाहून सरकारला जाग आली आणि मराठा आरक्षण देण्याचं काम सरकारच्या का माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे त्याबद्दल ते शहरामध्ये त्याचं स्वागत करून जयघोष करण्यात आलेला आहे धन्यवाद प्रतिनिधी विलास पाटील मानवत परभणी